आणि आपले स्वयंसेवक जे आहेत त्यांनी त्यांच्या चारी बाजूला उभं राहून
5 थर.
5 थरांची सलामी देताना शिवसाई गोविंदा पथक.
महिला उपस्थित आहेत का शिवसाई गोविंद पथकाच्या?
शिवसाई गोविंदा पथक महिला हे पण आहेत ना? नाही. 5 थरांचा हा मनोरा लावण्याचा प्रयत्न, 3 एक्के आणि हा यशस्वी प्रयत्न 5 थरांचा, अत्यंत सुंदर असा हा 5 थरांचा मानवी मनोरा रचलेला आहे शिवसाई गोविंदा पथक यांनी.
जगदीश दादा सुतार यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
त्यानंतर.